महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांचं लक्ष लागून असलेली शिवसेनेच्या नावाच्या आणि चिन्हाच्या संदर्भातली अतिशय महत्वाची, म्हणजे खरं तर महाराष्ट्राच्याच नाही तर उभ्या हिंदुस्थानातल्या लोकशाहीच्या दृष्टीने अतिशय महत्वाची असलेली याचिका आज माननीय सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणीला होती. तुम्हा सर्वांना ही तारीख लक्षात असेल, 21 जानेवारी, ज्यावेळेस जस्टिस सूर्यकांत यांनी ही अंतिम तारीख दिली होती आणि यावेळेस शिवसेनेची सलग 2 दिवस सुनावणी चालेल. त्याचसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हाचीही सुनावणी चालेल आणि सलग 2 दिवस कुठलीही महत्वाची, इतर कुठलीही महत्वाची केस न घेता फक्त शिवसेनेची सुनावणी होईल, अशा प्रकारची 21 जानेवारी तारीख दिली होती. आता 21 जानेवारीला नेमकं काय घडलं? 21 जानेवारीला तारीख मिळाली 18 फेब्रुवारी, म्हणजे आजची तारीख. आज बऱ्याच शिवसैनिकांचे मला वैयक्तिक फोन कॉल्स आले, SMS आले की आज नेमकं माननीय सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेच्या नावाच्या आणि चिन्हाच्या संदर्भातल्या याचिकेचं काय झालं? कारण कुठल्याही मीडियावर आज सबंध दिवसभर कुठल्याही मीडियावर या तारखेचा मागमूसही नव्हता. नेमकी घेतलीये की घेतलीच नाही की विसरले, नेमकं काय झालंय आम्हा सर्वांसमोर या गोष्टीचा थोडासा उलगडा करावा, त्यासाठी आजच्या ह्या व्हिडिओचा खटाटोप. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, माननीय सुप्रीम कोर्टाच्या वेब पोर्टलनुसार कालच, खरं तर कालच शिवसेनेची तारीख म्हणजे आजची ही तारीख ही आजच्या कामकाजात कुठेच नव्हती. म्हणजे 18 फेब्रुवारी जरी दिली असली तरी ती कामकाजात कुठेही लिस्टिंगवर नव्हती. आणि ही तारीख म्हणजे आज ज्या वेळेस, म्हणजे आजही माझी कुठेतरी अपेक्षा होती काहीतरी घडेल, कुठेतरी मेन्शनिंग होईल, लिस्टिंग होईल आणि ही तारीख आज कमीत कमी पुढची तारीख देण्यासाठी का होईना सुनावणीसाठी येईल. जज म्हणतील, कपिल सिब्बल तुम्हाला किती दिवस पाहिजेत? तर मग कपिल सिब्बल म्हणतील, दिवस नको माय लॉर्ड, मला काही तास हवेत, मला तुम्ही अगदी 45 मिनिटे द्या, 45 मिनिटामध्ये मी या केसचा निपटारा पुन्हा लावेल. हे अशा प्रकारचे एक दोन डायलॉग जरी झाले असते तरी महाराष्ट्रभरातल्या तमाम शिवसैनिकांना कमीत कमी थोडासा दिलासा वाटला असता. पण आज नेमकं झालं उलट, आज काहीच घडलं नाही. कालच ज्यावेळेस ही तारीख कामकाजातच नाही उद्याच्या, तेव्हाच मी समजून गेलो होतो, कारण पुढचा हिचा संगणकीकृत तारखेचा तो दिवस होता थेट 12 मार्चचा. 12 मार्च म्हणजे पुढच्या महिन्यातल्या. आता मधल्या काळात काय घडेल? मधल्या काळात कदाचित मला वाटतं उरलेल्या झेडपी असतील, किंबहुना तो 50% आरक्षणाचा विषय कुठेतरी मार्गी लागून झेडपी लागतील किंवा झेडपीच्या दरम्यानच ही तारीख असल्यामुळे कदाचित 12 मार्चला सुद्धा ही पुढची तारीख पडेल. मग ती 12 एप्रिल असू शकते, 12 मे असू शकते, कुठल्या वर्षाची हे मला नाही माहीत, पण शिवसेनेच्या तारखा या येत नाहीयेत हे आपण स्पष्टपणे पाहतोय. आता खरं तर आभार जस्टिस चंद्रचूड यांचेच मानावे लागतील, कारण त्यांच्या 2-2.5 वर्षांच्या काळामध्ये आपण सर्वांनी पाहिलात, कमीत कमी म्हणजे त्याच्यावर निकाल लागला नाही, पण कमीत कमी काही तारखा त्याच्यामध्ये सुनावणीला आल्या. कमीत कमी म्हणजे विधानसभेच्या अध्यक्षांना कमीत कमी त्याच्यावर सुनावणी घ्यावी लागली. आपण सर्वांनी पाहिला. काही का असेना, पण DY चंद्रचूडांनी थोडी बहुत का होईना या याचिकेवर सुनावणी दिली. 145 पानांचा निकाल दिला. 145 पानामध्ये त्यांनी राज्यपालही झापले, त्यांनी विधानसभेचे अध्यक्षही झापले, अगदी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला सुद्धा झापलं. या तिघांना झापत असताना DY Chandrachud यांनी मात्र तिजोरीच्या किल्ल्या चोराच्या हातात सोपवल्या. आता काय केलं तुम्हाला माहिती आहे. शेवटी शिवसेनेचा निकाल हा म्हणजे नावाचा आणि चिन्हाचा निकाल, शेवटी अपात्रतेचा निकाल हा सर्वप्रथम क्वासी ज्युडिशरीकडे जायला हवा, म्हणजे विधानसभेच्या अध्यक्षांकडे जायला हवा आणि त्यानंतर त्याच्यावर तुम्हाला काही आक्षेप असेल तर तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. हे अशा प्रकारचा त्यांचा हा जजमेंट होता. <clears throat> त्यांनी अनेक निरीक्षणं नोंदवली. त्यांनी राज्यपालांनी आपल्या अधिकारांच्या पलीकडे जाऊन घेतलेले निर्णय सांगितले. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने कशा प्रकारे त्रिसूत्री म्हणजे ती ट्रिपल टेस्ट केली नाही, त्रिसूत्री पाळली नाही, कशा प्रकारे तुम्ही घटना, संघटना किंवा राजकीय पक्ष या तिघांचा तुम्ही अभ्यास करायला हवा हवा होता, तो केला नाही. या सगळ्या गोष्टींची त्यांनी तिथे उघड केली, पण त्याचा उपयोग मात्र शून्य झालेला आहे. आज ज्या वेळेस पुनश्च सुप्रीम कोर्टाच्या त्याच निर्णयाच्या अनुषंगाने मग तुम्ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असेल किंवा विधानसभेचे अध्यक्ष असतील, या दोघांच्याही विरोधात शिवसेना ज्यावेळेस पुन्हा पुन्हा ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात जाते, त्यानंतर मात्र जजेसच्या बदल्यांचा सिलसिला चालू होतो. मग जस्टिस ललित, तुम्हाला सुरुवातीला जस्टिस ललित असतील, जस्टिस रामण्णा असतील, DY Chandrachud असतील, अगदी जस्टिस संजीव खन्ना असतील, जस्टिस भूषण गवई असतील, त्यानंतर आत्ता आलेले जस्टिस सूर्यकांत असतील. बदल्यांचा सिलसिला चालू आहे. जस्टिस येत आहेत, जस्टिस जात आहेत, पण शिवसेनेची तारीख मात्र सुनावणीला येत नाही. मधल्या काळामध्ये कुत्र्या मांजरांची केसेस सुनावणीला येतात, मधल्या काळामध्ये दिल्लीचं प्रदूषण सुनावणीला येतं, मधल्या काळामध्ये अरवली पर्वत येतो, मधल्या काळामध्ये अनेक गोष्टी घडतात. अगदी समलैंगिक लोकांची ती त्या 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 विषयांवर सुद्धा सुनावण्या होतात. पण शिवसेनेसारखी म्हणजे देशामध्ये ही लिटमस टेस्ट आहे, ही सुरुवात आहे. आम्ही जात्यात पडलेलो आहोत, बाकी सारे सुपामध्ये आहेत. या देशाची लोकशाही जगेल की मरेल याचा फैसला या शिवसेनेच्या केसवर होणार आहे आणि याचाच दाखला पुढच्या सर्व केसेसला दिला जाणार. त्या केससाठी मात्र कुणाकडेही वेळ नाही. मी काल विनोदा विनोदामध्ये एक वाक्य ऐकलं होतं की यापुढे जर एखादा न्यायाधीश जर दवाखान्यात जाऊ लागला, डॉक्टरकडे गेला आणि त्याला विचारलं, ह्या या आजाराबद्दल मला अशा अशा काही समस्या आहेत, तर डॉक्टर त्याला औषधोपचार करण्याऐवजी त्याला पुढच्या तारखा द्याव्यात, आपोआप सगळे निकाल वेळेवर लागतील. म्हणजे एखाद्या गोष्टीचं महत्वच कमी झाल्यानंतर, म्हणजे आज मीडिया त्याची साधी दखल सुद्धा घेत नाही. म्हणजे विचार करा, इथपर्यंत लोकांनी सुद्धा विचार करायचं सोडून दिलं. लोकांना समजून गेलं की ह्या देशामध्ये न्याय व्यवस्था जिवंत आहे की मृतावस्थेत पडलेली आहे माहीत नाही.
पूर्वी असायचं, लोक म्हणायचे मी तुला कोर्टात पाहून घेईल, म्हणजे किती विश्वास असायचा तो कोर्टाचा, काही असेल तरी कोर्टात पाहून घेईल. कोर्टामध्ये ह्या ढिगभर रांगा लागलेल्या असतात तरी सुद्धा लोकांचा पण आता तो विश्वास सुद्धा राहिलेला नाही. आज सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेची तारीख ही पुढची 12 मार्चची असेल आणि 12 मार्चच्या वेळेस काय घडेल, त्यावेळेस आचारसंहिता असेल राज्यातली, त्या 22 जिल्ह्यांची आचारसंहिता असेल, त्यामुळे पुनश्च ती तारीख पुढे जाणार आणि पुढे मग एप्रिल असेल, मे असेल, अशा प्रकारचा हा सिलसिला आज जवळजवळ 4 वर्ष झाली शिवसेनेच्या या तारखेची. मी तुम्हाला काल एक व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला होता ज्यामध्ये सन 2018 मध्ये, कारण सगळ्यात महत्त्वाचा मान्य सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेकडनं जो पुरावा जाणार आहे तो हाच असणार आहे, शिवसेनेची घटना आणि शिवसेनेच्या घटनेप्रमाणे आणि राज्य इलेक्शन आयोगाच्या, चुनाव आयोगाच्या त्या निर्णयाप्रमाणे किंवा त्यांनी घालून दिलेल्या निर्देशाप्रमाणे तुम्हाला पक्षांतर्गत निवडणुका असतील, पक्षांतर्गत काही फेरबदल असतील, त्यासाठी तुमच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठका आणि त्याप्रमाणे त्याचे काही नोंदी ह्या आवश्यक असतात. त्या नोंदीतला एक व्हिडिओ मी तुम्हाला काल दाखवला होता. तुम्ही कदाचित तो व्हिडिओ फार मोठा असल्यामुळे तुम्ही तेवढं कितपत शेवटापर्यंत पाहिलंय मला माहीत नाही, पण मी तुम्हाला त्यातले काही क्षण दाखवतो. त्या क्षणांमध्ये तुम्हाला स्वतः एकनाथ शिंदे सुद्धा त्या शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत बसलेले दिसत आहेत. स्वतः रामदास कदम हे प्रस्ताव ठेवतायत, त्याला अनुमोदक म्हणून गजाभाऊ कीर्तीकर आहेत आणि शिवसेनेचे सचिव श्री विनायक राऊतजी काही ठराव मांडत आहेत आणि त्यानंतर एकनाथ शिंदे सुद्धा हात वर करून त्या ठरावास संमती देत आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या नोंदी, बरं ह्या सगळ्यामध्ये शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचं पद आपण वाढीव केलेलं आहे, त्यावेळेस बाळासाहेबांचं शिवसेना प्रमुख हे पद हे अढळ राहील, त्याच्यामध्ये कुठलाही बदल नाही, पण त्या पदावर दुसरी कुठलीही व्यक्ती येणार नाही, ते बाळासाहेबच असतील. आणि शिवसेनेच्या पक्षप्रमुखांसाठी शिवसेना पक्षप्रमुख या पदाची आपण निर्मिती केली होती. त्याचबरोबर आदित्य साहेबांना शिवसेना नेतेपदी त्यांची पदोन्नती केली होती. त्याचबरोबर एकनाथ शिंदेंची स्वतः आपण शिवसेना नेतेपदी त्याच अशाच ठरावांमध्ये त्यांची पदोन्नती केली होती. त्यावेळेस स्वतः एकनाथ शिंदे त्या ठरावांवर हात उंचावून म्हणजे आपली संमती देताना दिसत आहेत. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर हा व्हिडिओ एकदा पहा.
4 डिसेंबर 2017 रोजी मातोश्री येथे झालेल्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजींच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय कार्यकारिणी बैठकीचा इतिवृत्तांत आपल्यासमोर मांडला गेला. या सदर बैठकीतील एक प्रस्तावपर ठराव जो शिवसेना नेते रामदास कदम यांनी मांडला होता, निवडणूक आयोगाला आपल्याला ज्या गोष्टी ठरावाद्वारे आपण करतो त्या पाठवायच्या असतात. मी माननीय रामदास कदम आणि अनुमोदक गजानन कीर्तीकर यांना विनंती करेन, हा ठराव जो त्यांनी त्यावेळेला मांडला आज प्रतिनिधी सभेसमोर त्याला पारित करून घ्यायचा आहे. माननीय रामदास कदम.
जय महाराष्ट्र. आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी ऑक्टोबर 2010मध्ये स्थापन केलेली युवा सेना ही युवा सेना प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे यांच्या तरुण तडफदार नेतृत्वाखाली कार्यरत आहे. गेल्या 7 वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील युवकांसाठी केलेल्या सेवाभावी कार्यामुळे युवा सेना ही शिवसेनेची अग्रणी अंगीकृत संघटना म्हणून प्रस्थापित आहे. शिवसेनेच्या प्रचार व प्रसार कार्यामध्ये युवा सेना प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे हे शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष वाढवण्यासाठी अतोनात मेहनत घेत असतात. महाराष्ट्रात शिवसेनेने लढवलेल्या निवडणुकामध्ये प्राप्त झालेल्या विजयामध्ये युवा सेना पक्षप्रमुख श्री आदित्यजी ठाकरे यांचा मोलाचा सिंहाचा वाटा आहे, हे कोणीही नाकारू शकणार नाही. ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा प्रस्ताव ठराव करते की शिवसेना प्रतिनिधी तसेच सभेचे सदस्य असलेले युवा सेना प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे यांना राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये शिवसेना नेता म्हणून मान्यता देत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
माननीय रामदासजी कदम यांनी जो ठराव मांडला आणि समस्त युवा सैनिकांमध्ये एक स्फुल्लिंग पेटवण्याचं हा महत्त्वाचा ठराव आहे. आमच्यासारख्या मध्यमवयीन वयोवृद्ध स्थितीत आल्यानंतर आमची पुढील पिढी आम्हाला साथ देत असेल तर आम्हाला दमदारपणे पावलं टाकता येतात. त्यामुळे आदित्यंच्याकडे ही धुरा त्या ठिकाणी शिवसेना नेता म्हणून देण्याच्या संदर्भातला हा जो ठराव आहे त्या ठरावाला मी अनुमोदन देतो आणि आपल्याकडून अपेक्षा करतो ह्या ठरावाच्या बाजूने तुमचं मत हात वरती करून प्रकट करा. आभारी आहे.
हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, थोर समाजसेवक, पत्रकार आणि शिवसेनेचे आधारवड स्वर्गीय प्रबोधनकार ठाकरे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय मासाहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून राष्ट्रीय कार्यकारिणी अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी मी मांडत आहे.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार प्रत्येक राजकीय पक्षाने 5 वर्षाचा निर्धारित कालावधी पूर्ण होताना पक्षांतर्गत निवडणुकीद्वारा पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणी जाहीर करणे बंधनकारक आहे. यानुसार शिवसेनेची पक्षांतर्गत निवडणूक हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनी म्हणजेच आज 23 जानेवारी 2018 रोजी संपन्न झाली. माननीय शिवसेना पक्षप्रमुख, माननीय शिवसेना नेते व शिवसेना उपनेते या पदांसाठीची निवडणूक प्रक्रिया प्रतिनिधी सभेसमोर पार पडली व निवडणुकीचा निकाल मुख्य निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी यांनी नुकताच जाहीर केला. माननीय शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे, शिवसेना नेते व युवा सेना प्रमुख शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे, सर्व आदरणीय शिवसेना नेते व शिवसेना उपनेते या निवडणुकीत बिनविरोध निवडून आले. ही प्रतिनिधी सभा आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे यांचे मनपूर्वक अभिनंदन करीत आहे आणि शिवसेना पक्षप्रमुखांना भावी कारकिर्दीकरता हार्दिक शुभेच्छाही देत आहे. माननीय शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे यांच्या खंबीर व कुशल नेतृत्वाखाली आगामी येणाऱ्या सर्व निवडणुकात महाराष्ट्र राज्यावर अखंड भगवा फडकवू अशी प्रतिज्ञा ही महासभा करीत आहे. तसेच माननीय शिवसेना नेते व युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, शिवसेना नेते माननीय श्री मनोहर जोशी, माननीय श्री सुधीर जोशी, माननीय ॲडव्होकेट लीलाधर ढाके, माननीय श्री सुभाष देसाई, माननीय श्री दिवाकर रावते, माननीय श्री रामदास कदम, माननीय श्री संजय राऊत व सर्व माननीय शिवसेना उपनेते यांचे मनपूर्वक अभिनंदन व हार्दिक शुभेच्छा देण्याचा ठराव करीत आहे. सर्व उपस्थित प्रतिनिधी सभेच्या सदस्यांनी ह्या ठरावाला अनुमोदन देण्याकरता हात उंचावून आपलं अनुमोदन द्यायचं आहे.
यावेळेस माननीय सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेची याचिका खऱ्या अर्थाने सुनावणीला येईल, कधी येईल मला माहीत नाही. तारीख पे तारीखचा सिलसिला चालूच आहे. न्यायव्यवस्थेला जर स्वतःची गरिमा, स्वतःचा आब राखायचा असेल तर न्यायव्यवस्था, या देशाची न्यायव्यवस्था जी अंतिम घटका मोजते ती न्यायव्यवस्था कदाचित एक तरी तारीख अशी येईल. आता उद्धव साहेब अगदी विनोदाने म्हणाले होते केसचा निकाल लागेल 50-60 वर्षानंतर लागेल तेव्हा लागेल, पण निकाल लागेल.
काही का असे ना, मला तर त्या कोर्टाच्या त्या कटघऱ्यामध्ये शिवसेना नाही उभी दिसत आहे, मला दिसते देशाची लोकशाही उभी असलेली दिसते आणि न्यायव्यवस्थेची ती अब्रू त्याच्यामध्ये उभी असलेली मला दिसते. आता ही अब्रू वाचवायची आहे की ती घालवायची आहे, आता हे स्वतः कुणावर अवलंबून आहे तुम्ही सर्वजण पाहताय. असो, पण ज्यावेळेस शिवसेनेची याचिका खऱ्या अर्थाने सुनावणीला येईल त्यावेळेस हे व्हिडिओ, त्याचबरोबर त्याचे दस्तावेज जे जे आपण इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे सादर केले होते त्याच्यावर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा, महाराष्ट्र इलेक्शन कमिशनचा तो ठप्पा आहे, त्यांच्याकडे साऱ्या आपण पोचपावत्या केलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी ज्याच्यामध्ये टेक्निकली आपल्याला पकडलं गेलं होतं की टेक्निकल दृष्ट्या तुमचा तो ठरावच हा अपात्र ठरतो, काय काय बऱ्याच गोष्टी सांगितल्या होत्या. खऱ्या अर्थाने शिवसेनेकडे राष्ट्रीय कार्यकारिणी त्यावेळेस जवळपास 96% होती, 3-4% इकडे तिकडे हल्ली होती. जवळपास 40 लाखांच्या वर, 40 ते 46 लाखांच्या वर आपण ॲफिडेव्हिट सादर केले होते आपल्या शिवसैनिकांचे आणि पदाधिकाऱ्यांचे. यांच्याकडे त्यावेळेस 3 ते 4 लाख होते. हळूहळू हा गट एस्टॅब्लिश होत गेला. हळूहळू भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादाने शिंदे गटाला त्यांनी म्हणजे साम दाम दंड भेद साऱ्याचा वापर करून शिंदे गट हा प्रस्थापित होत गेला आणि त्याने त्या प्रकारे नियोजन करत महाराष्ट्रभर एका इकडून एकाला घे, तिकडून एकाला घे, तिकडून एकाला घे, हळूहळू अगदी थंड डोक्याने अगदी नियोजनबद्ध कारभार करत हा गट मोठा होत गेला. या सर्वासाठी कारणीभूत आहेत इलेक्शन कमिशन ऑफ इंडियापासून, राज्यपालांपासून, अगदी विधानसभेच्या अध्यक्षांपासून आणि आता का कुणास ठाऊक पण न्याय व्यवस्था सुद्धा मला याचा भाग वाटू लागलेली आहे. तुम्हा सर्वांना या संदर्भात काय वाटतं? आपण सर्वांनी त्यावर व्यक्त व्हावं. पाहूयात पुढची तारीख केव्हा असेल, काही बदल होत आहेत का, अगोदर येते का, त्या संदर्भात मी तुम्हा सर्वांशी बोललेच. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना. आज कुठलाही निर्णय झालेला नाही. तुम्हा सर्वांच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी इथे एक छोटेखानी प्रयत्न केला. जय महाराष्ट्र, काळजी घ्या.